नमस्कार, मी Jennifer D'Souza, Principal, Little Nemo Pre School and Modern English Medium School. आज आमच्या स्कूलमध्ये Annual Sport Day हा अ, दरवर्षीप्रमाणे घेतला जातो. तर शिक्षणाबरोबरच खेळाचं सुद्धा महत्त्व मुलांना तितकंच कळावं आणि एक आरोगी निरोगी जीवन त्यांनी जगावं आणि खेळाचे महत्त्व त्यांना कळण्यासाठी वेगवेगळ्या माध्यमातून, वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांना खेळासाठी सुद्धा स्पो एक प्लॅटफॉर्म चांगला मिळवून द्यावा, त्यासाठी आमच्या स्कूलमध्ये दोन दिवस अ, कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे, ज्यामध्ये म्युझिकल ड्रिल, जिथे टीमवर्क मुलांना कळावं, आपल्या सहयोगींबरोबर एकत्र कसा परफॉर्म करता यावं, तर म्युझिकल ड्रिलसारख्या अ, छोट्या छोट्या ॲक्टिव्हिटीज अगदी फर्स्ट स्टँडर्डच्या क्लासपासून घेण्यात येत आहेत. तसेच अ, मुलांसाठी, हायस्कूल प्रायमरीच्या मुलांसाठी खो खो, कबड्डी अशा स्पर्धा घेण्यात येत आहेत. House inter house kho kho and kabaddi tournaments आम्ही घेत आहोत. तसेच हॉप जम्प किंवा बाकीच्या खूप साऱ्या अ, अशा स्पर्धा आपण मुलांसाठी घेतो. त्यांना खूप साऱ्या प्रमाणात बक्षिसं, मेडल्स, ट्रॉफीज या माध्यमातून दिला जातो आहे आणि मुलांना या खेळाबद्दल जास्तीत जास्त आवड निर्माण व्हावी आणि शिक्षणाबरोबरच खेळसुद्धा मुलांनी तितकंच व्यवस्थित सिरियसली घ्यावं आणि त्यामध्ये आपलं नाव कमवावं, यासाठी छोट्या छोट्या माध्यमातून आपण असे प्रयत्न करत असतो. आणि या सगळ्यात एस पी नाईनचा आम्हाला नेहमीच मदत असते. आजसुद्धा त्यांचा कव्हरेज आपल्याला मिळालेला आहे. आजच्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून एस पी नाईनचे सर्वेसर्वा सागर पाटील सर प्रमुख पाहुणे म्हणून हजर राहिले, त्याबद्दल मी त्यांचं धन्यवाद देते आणि अ, त्यांच्या पुढील कार्यकिर्दीस शुभेच्छा देते. Thank you, धन्यवाद.